सर, द्वितीया आणि चतुर्थी विभक्तीचे प्रत्यय सारखेच आहे, तर त्या दोन विभक्त्यामध्ये फरक काय?
विद्यार्थी मित्रांनो, आत्ताच प्रश्न विचारलाय की द्वितीय आणि चतुर्थीचे प्रत्यय सारखे, मग फरक काय? फरक काय लक्षात घ्या, दोनच वाक्यात सांगणार आहे. एक वाक्य लक्षात ठेवायचं काय, ज्या वाक्यामध्ये एकच कर्म आलेलं असतं आणि दान भेटीचा संबंध नसतो त्या वाक्यातील कर्माला लागलेलं प्रत्यय हे द्वितीय विभक्तीचं असतं. द्वितीय विभक्ती केव्हा असते? जेव्हा सलाते सलानाते फक्त कर्माला लागलेलं असतं आणि दान भेटीचा संबंध नसतो तेव्हा द्वितीया. अन्य सर्व ठिकाणी कोणती विभक्ती असते? चतुर्थी विभक्ती. लक्षात घ्या, राधाने बैलाला मारले या वाक्यामध्ये बैलाला या शब्दाला ला प्रत्यय लागले, हे कर्माला लागलेले, दान भेटीचा संबंध नाही, म्हणून या ठिकाणी विभक्ती कोणती आहे? द्वितीय आहे. अशाच वेळी फक्त द्वितीय असते, बाकीच्या सर्व ठिकाणी कोणती विभक्ती असते? चतुर्थी विभक्ती. तिने भिकाऱ्याला पैसे दिले, या ठिकाणी भिकाऱ्याला हे पण कर्म आहे, पैसा हेही कर्म आहे. ज्या वाक्यात दोन कर्म आलेले असतात त्या वाक्यामध्ये कर्माला लागलेले सलाते सलानाते प्रत्यय चतुर्थी विभक्तीचं असतंय. म्हणजे लक्षात ठेवायचं, सर्व ठिकाणी कोण असतंय? चतुर्थी. द्वितीय केव्हा फक्त कर्माला पाहिजे, दान भेटीचा संबंध नकोय. समजलं सर्वांना?